श्रीराम जय राम जय जय रामचा जयघोष, मंदिरामध्ये पहाटेपासून भाविकांच्या लागलेल्या रांगा, कीर्तन, पाळणा आणि त्यानंतर मिरवणूक अशा भक्तिमय वातावरणात आज बुधवारी 17 एप्रिल रोजी अकोला शहरात श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. रामलल्लाच्या जन्मसोहळ्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या अकोलेकरांचा उत्साह व भक्ती प्रेम मध्यरात्रीपासूनच पाहायला मिळाले. शहरात शोभायात्रा, सामुदायिक रामरक्षा पठण अशा वैविध्यपूर्ण कार्यक्रमांचेही श्रीराम जन्मसोहळ्यानिमित्त आयोजन करण्यात आले. या सोहळ्यासाठी मंगळवारी मध्यरात्रीपासून शहरातील गजानन महाराजांच्या पावन चरणांनी पावन झालेल्या पुरातन मोठ्या राम मंदिरांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटेच धार्मिक विधी झाल्यानंतर सकाळी 6 वाजता राम मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. त्यानंतर मंदिर परिसरात कीर्तन व श्रीराम गीतांच्या कार्यक्रमांचे ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले होते. दुपारी 12:40 मंदिराच्या गाभाऱ्यात गुलाल उधळून जन्म झाला. त्यानंतर उत्सव मूर्तीला पाळण्यात ठेवून सुवासिनींनी पाळणा गायल्यानंतर जन्म सोहळा झाला. त्यानंतर भाविकांना सुंठवडा व पागोट्याचा प्रसाद देण्यात आला. शहरात आज सकाळपासूनच सर्वत्र रामनामाच्या गजरात मिरवणुका निघण्यास सुरुवात झाली होती. ठिकठिकाणी रामभक्तांनी मोटरसायकल रॅली काढून श्रीरामाचा जयघोष करीत श्रीरामांप्रती आपली श्रद्धा झळकावली. सायंकाळी 5 वाजतापासून सुरू होणाऱ्या रामनवमी मिरवणुकीकरिता देखील भक्तगण सज्ज झाल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत असल्याचे पाहायला मिळत आहे.